कचोरी जर खायची असेल तर त्याचा असाच आवाज आला पाहिजे, अशीच खुसखुशीत झाली पाहिजे, तरच समजायची की कचोरी एकदम परफेक्ट झालेली आहे. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत khasta kachori. तुकडे करताना सुद्धा काय मस्त आवाज येतोय बघा. नेहमी कचोरी म्हटलं की सोबत आपल्याला लाल किंवा हिरवी चटणी आठवते, म्हणजे तिखट कचोरी आठवते. पण मंडळी, आजचा हा video special Holi special video आहे, म्हणून आज आपण बनवणार आहोत पुरण कचोरी. आहे ना आजची रेसिपी एकदम स्पेशल. पुरणपोळीच्या खूप साऱ्या रेसिपीज मी दाखवलेल्या आहेत आणि प्रत्येकाची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. म्हणून विचार केला यावेळेस काहीतरी वेगळं बनवूया. तर मंडळी, आज आपण पुरण कचोरी बनवणार आहोत आणि काय सांगू तुम्हाला, अप्रतिम लागते.
म्हणून जास्ती वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी भारती म्हात्रे सिम्पली स्वादिष्टमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा, त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील.
आजची कचोरी बनवण्यासाठी आपल्याला एक वाटी चणा डाळ घ्यायची आहे. तर इथे बघा, मी कच्ची चणा डाळ तुम्हाला आधी दाखवतीये. वाटी भरून आहे, म्हणजे दीडशे ग्राम आहे. पाण्यामध्ये भिजत ठेवायची एक ते दीड तास. भिजल्यानंतर साईज वाढते म्हणून वाडका सुद्धा मोठा घेतलेला आहे. तर याच पाण्यासकट आपल्याला उकडून घ्यायची आहे प्रेशर कुकरमध्ये. फक्त थोडंसं वरचं आणखी पाणी घालायचं आहे. कटाची आमटी आपल्याला बनवायची नाहीये, पाणी काढायचं नाहीये, म्हणून तेवढंच पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा तेल घालून तीन ते चार सिट्ट्या घ्यायच्या आहेत. म्हणजे प्रेशर कुक करायचं आहे मीडियम फ्लेमवर. खूप जास्ती पातळ म्हणजे जास्तीची शिजवायची नाहीये आणि कच्चटी ठेवायची नाहीये, म्हणून तीन ते चार सिट्ट्या घ्यायच्या आहेत. तर हे होईसपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. तर त्यासाठी इथे मी मैदा घेतलेला आहे, एक वाटी भरून मैदा, म्हणजे साधारण दोनशे ग्रॅम मैदा आहे. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे, एक चमचा ओवा घ्यायचा आहे. ओवा हातावर घेऊन या प्रकारे कुस्करून घ्या, कारण चण्याची डाळ आहे त्यासाठी आपण याच्यामध्ये ओवा घालतोय, जे डायजेशनसाठी चांगलं असतं. आणि जसं की khasta kachori आपल्याला आजची हवी आहे म्हणून तूप घालायचं आहे याच्यामध्ये चार चमचे भरून आणि छानपैकी असं चोळून घ्यायचं आहे. एकदम तीन ते चार मिनिटं देऊन या प्रकारे चोळून घ्या, बिलकुलही घाई करू नका, म्हणजे व्यवस्थितपणे तूप मिक्स झालं पाहिजे. आणि मिक्स झाल्यानंतर हातात अशी मूठ करून घ्यायची आहे. बघा, अशी मूठ, पिठाची मुठ्ठी झाली म्हणजे सम-, समजायचं की छानपैकी तूप मिक्स झालेलं आहे. आता पाणी घालून घट्टसं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ खूप पातळ मळून घ्यायचं नाहीये, घट्ट मळून घ्यायचं आहे, म्हणून सुरुवातीपासूनच थोडं थोडं करून पाणी घ्यायचं आहे. आणि इतपत मळून झाल्यानंतर आता वरून दोन चमचे तेल घाला आणि पुन्हा मळून घ्या.
मळून झाल्यानंतर आपल्याला हे पीठसुद्धा पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपलं पुरणामध्ये गूळ वगैरे घालून पण होईल आणि थंडसुद्धा आपल्याला पुरण करायचं आहे. तर मीनवाईल आपण पीठ झाकून ठेवूया. आता इथे दोन ते तीन सिट्ट्यासुद्धा झालेल्या आहेत आणि वाफ काढून घेतलेली आहे मी. वाफ काढून घेतल्यानंतर आता कुकर आपण ओपन करून बघूया आणि इथे तुम्ही बघू शकता डाळ छानपैकी शिजलेली आहे, बिलकुलही पाणी राहिलेलं नाहीये. खूप कमी पाणी घातलं होतं आपण. आणि इथे बघा डाळ पण एकदम परफेक्ट झालेली आहे. म्हणजे पुरण यंत्रातनं बाहेर काढायलाच नको आपल्याला. आपण पळीने सुद्धा मॅश करू शकतो किंवा आपलं पावभाजी मॅशर असेल त्याच्याने सुद्धा करू शकतो. तर आता एका कढईमध्ये दोन चमचे तूप घेऊन त्याच्यामध्ये अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे बारीक आणि रवा छानपैकी भाजून घ्यायचा आहे रंग बदलेसपर्यंत. बघा छान फुललाय आणि रंगही बदललाय. रव्यामुळे पुरणाला थोडंसं कोरडेपणा येईल, थोडंसं बाइंडिंग येईल आणि चवही लागेल. आता रवा भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये शिजवलेली डाळ आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे आणि मिक्स करता करताच स्पॅच्युलाने किंवा पळीने दाबून या प्रकारे तुम्ही पूर्णपणे आपण मॅश करून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये गूळ आणि बाकीचे साहित्य सुद्धा घालणार आहोत. तर जसे की आपण दीडशे ग्रॅम डाळ घेतली आहे, त्याचसोबत छोटी वाटी रवा घेतलाय, तर वाटी भरून गूळ घ्यायचा आहे. तर गूळ सुद्धा साधारण आपल्याला दीडशे ग्रॅम घ्यायचा आहे. दीडशे ग्रॅम डाळ, दीडशे ग्रॅम गूळ आणि छोटी वाटी रवा, म्हणजे गोडपणा सुद्धा एकदम बॅलन्स होईल. जर तुम्हाला हवं असेल तुम्ही अर्ध गूळ अर्धी साखर सुद्धा घालू शकता, पण पुरणात नेहमी आपण गूळ घालतो म्हणून इथे कचोरीमध्ये सुद्धा आपण स्टफिंगमध्ये गूळच घालणार आहोत. आता याच्यामध्ये आपण थोडंसं जायफळ घालणार आहोत. तर साधारण फक्त पाव चमचा घालणार आहोत, कारण खूप स्ट्रॉंग फ्लेवर असतं जायफळचं, म्हणून जास्ती घालायचं नाहीये. आणि आता मिक्स करून घ्या. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये काजू, बदाम, पिस्त्याची पावडर करून सुद्धा तुम्ही घालू शकता. मी काजूचे तुकडे घालणार आहे, नंतर तुम्हाला जेव्हा थंड होईल तेव्हा आपल्याला मिक्स करायचं आहे. तर इथे बघा सगळं व्यवस्थितपणे मिक्स झालेलं आहे. डाळ सुद्धा छान मऊ होती म्हणून व्यवस्थितपणे मिक्स झालेली आहे, कुठेही डाळ वगैरे अशी दिसत नाहीये. आणि पुरण आपलं एकदम कोरडं झालेलं आहे, जसं कचोरीच्या स्टफिंगला हवं असतं सेम तसंच. थंड झाल्यानंतर तुम्हाला जर जास्तीचं पुरण आधीच करून ठेवायचं असेल आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पण बनवायचं असेल तरी सुद्धा हे पुरण टिकतं, बिलकुलही खराब होत नाही.
तर इथे आपलं पुरण मंडळी तयार आहे. आता एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घ्या, कारण आपल्याला हे पुरण थंड करायचं आहे. तर इथे बघा पुरण थंड झालेलं आहे. आता याच्यामध्ये जसं मी सांगितलं काजू घालणार आहे मी, तिथे काजूचे बारीक तुकडे करून ठेवलेले आहेत. थोडीशी पावडरसुद्धा झालेली आहे, कारण खलबत्त्याने मी असे बारीक करून घेतले. तर हे मी मिक्स करते आहे. तुम्ही बदाम, पिस्ता वगैरे काहीही घालू शकता. गोडाचा पदार्थ आहे तर त्याच्यामध्ये सुका मावा पडलंच पाहिजे. आता कचोरीसाठी इथे या प्रकारे आपण गोळे करून घेणार आहोत. जसं आपण पुरणपोळीसाठी गोळे बनवतो सेम तसेच. हे बघा, चपटे करा किंवा गोल करा, काहीही हरकत नाहीये, कारण कचोरीमध्ये नंतर आपण कचोरी हलकीशी लाटणार आहोत, चपटी करणार आहोत, ते ते तसंच होणार आहे. तर इथे बघा ह्या प्रकारे गोळे करून घ्यायचे आहेत. आरामात या पुरणाचे वीस पंचवीस कचोऱ्या आरामात होतील. तर मंडळी आपण कचोरी बनवायला घेऊया. तर त्यासाठी पीठ जे आपण झाकून ठेवलं होतं त्याला पुन्हा थोडंसं मळायचं आहे एक ते दोन मिनिटासाठी. जेवढं जास्त मळून घेणार तेवढं जास्ती कचोरी तुमची खस्ता होईल. आता बघा कचोरी किती मोठी किंवा छोटी हवी आहे त्यानुसार आपल्याला गोळा घ्यायचा आहे. आता जसं आपण मोदकाला मोदक बनवताना आकार देतो पिठाला, सेम तसंच करायचं आहे. बघा वाटी तयार करायची आहे, नंतर चपटा करून मधोमध जो पुरणाचा गोळा आहे तो ठेवून फक्त सील करायचा आहे, बस एवढंच करायचं आहे. आणि खूप लवकर इझिली म्हणजे सील होतोय, बिलकुलही हाताला चिकट वगैरे लागत नाही. पीठ आपण घट्टसं मळून घेतलंय म्हणून, आणि आपलं पुरणसुद्धा कोरडा आहे म्हणून. हे बघा व्यवस्थितपणे सील करायचं आहे फक्त, म्हणजे तळताना बिलकुलही फुटू नये. आणि या प्रकारे सील करून हलकं हाताने या प्रकारे चपटं करून घ्या. हातावरच तुम्ही या प्रकारे चपटं करू शकता किंवा तुम्हाला हवं असेल तर लाटून सुद्धा घेऊ शकता. तर मी लाटून कसे बनवायची कचोरी ते सुद्धा तुम्हाला दाखवते. पण या प्रकारे बघा अशाच कचोऱ्या करून घ्यायच्या आहेत. आणि लाटण्यासाठी तेवढंच पीठ घ्यायचं आहे. पिठाचा गोळा तयार झाल्यानंतर सुक्या पिठामध्ये डिप करून फक्त जशी आपण पुरी लाटून घेतोय तशीच लाटून घ्यायचे, पण जाड लाटून घ्यायचे, पातळ लाटायची नाहीये. आणि अशी जाडसर लाटून झाल्यानंतर मधोमध पुरणाचा गोळा ठेवा आणि सील करा. आता कचोरी जर छोटी हवी असेल तर फक्त हाताने दाबून जसं आधीची कचोरी दाखवली तशीच ठेवा, किंवा कचोरीची साईज जर मोठी हवी असेल तर गोळा आधी या प्रकारे सील करून हातावर हलकंसं चपटं करून लाटण्याने थोडंसं लाटून घेऊया, म्हणजे त्याच्याने त्याची साईजही वाढेल आणि फाटायचं वगैरेही टेन्शन नाहीये. हे बघा कचोरीची साईज सुद्धा समजायची मोठी झाली.
तर मंडळी याच प्रकारे बाकीच्या कचोऱ्या सुद्धा करून घ्यायच्या आहेत. आहेत ना एकदम सोपं, पटकन काम होतो, जास्ती कचकट नाहीये. तर इथे मी सुरुवातीला थोडेसे करून घेतलेले आहेत. पीठ आणि पुरण दोन्ही उरले आहे. हे पुरण जे आहे जर तुम्हाला आत्ता बनवायचं नसेल, समजा संध्याकाळी बनवायचं आहे, उद्या बनवायचं आहे, तर हे पुरण तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. एका एअरटाईट डब्यामध्ये पॅक करून बिलकुलही खराब होणार नाहीये, आठवडाभर ठेवू शकता. त्यासोबत पीठही इथे उरलेलं आहे, तर पीठ ठेवायचं असेल तर वरती थोडंसं तेल चोळून पुन्हा एअरटाईट डब्यामध्ये पॅक करून पीठसुद्धा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. पण मी नंतर करणार आहे. सुरुवातीला फक्त एवढ्याच कचोऱ्या मी करून घेतलेल्या आहेत, कोरडं पडू नये वरची लेअर म्हणून. तर इथे तुपामध्ये न तळता आज मी तेलामध्ये तळणार आहे. तेल कडकडीत गरम करायचं नाहीये. तेल साधारण गरम झाल्यानंतर बघा पिठाचा थोडासा गोळा याच्यामध्ये घाला, चेक करा. हलकसं वाटलं की एखादा दुसरा बबल आलाय, त्यानंतर फक्त आपल्याला याच्यामध्ये कचोरी सोडायची आहेत. सुरुवातीला मी तीनच कचोरी तळून घेते, कढईसुद्धा छोटी आहे म्हणून. आणि एकदम लो फ्लेमवर तळून घ्यायची आहे, बिलकुलही काहीच करायचं नाहीये. हळूहळू तुम्हाला कचोरीचा रंग बदलताना दिसेल. आधी सुरुवातीला असे बबल्स तुम्हाला दिसतील आणि थोड्या वेळानंतर या प्रकारे कढई फक्त हलवून घ्या, बिलकुलही फोक, कालथा किंवा पळी वगैरे कचोरीना लावू नका. सेट होऊ द्या, त्यांचा तो रंग आहे हलकसं बदलू द्या आणि त्यानंतर फ्लिप करा, कारण थोडीशी सेट झालेली आहे, फाटायची टेन्शन नाहीये. आणि थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता की छान सुरेख रंग आलेला आहे. आणि असा रंग आल्यानंतर मंडळी कचोरी तुम्ही काढून घ्या, कारण आपल्या कचोऱ्या तयार झालेल्या आहेत, एकदम परफेक्ट रंगाच्या khasta kachori. आणि याच प्रकारे मंडळी बाकीची कचोरी सुद्धा तुम्ही तळून घ्या. आता दरवर्षी होळीला आपण पुरणपोळी बनवतो, तर पुरणपोळी तर आपण बनवायचीच यावर्षी सुद्धा, कारण देवाला नैवेद्यच आपण पोळीचा दाखवतो. पण दुसऱ्या दिवशी रंगपंचमीच्या दिवशी आपण या कचोरी अशा बनवू शकतो. होळीच्या दिवशीच बनवून ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी खाऊ शकता, बिलकुलही काही होत नाही, तशाच छान खस्ता राहतात. तर मंडळी याच प्रकारे तुम्ही सुद्धा कचोरी बनवा. बघा काय जबरदस्त खस्ता झालेत की नाही, आणि आतलं पुरण सुद्धा एकदम परफेक्ट. आणि मंडळी खरंच सांगते खूप छान लागतात. तर काहीतरी वेगळं बनवलंय, तुम्ही सुद्धा असंच वेगळं बनवा, स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या. आणि आवडल्यास नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट आणि शेअर करायला बाकी विसरू नका आणि पाहत राहा सिम्पली स्वादिष्ट. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then bye bye आणि तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.